आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल Hutatma News, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. चोवीस बाय सात योजनेसाठी खोदलेल्या खड्ड्यात चारचाकीचा जीव गुदमरला. तालुक्याचे मुख्यालय असलेल्या वडूज शहराची तहान भागवण्यासाठी चोवीस बाय सात नळपाणी पुरवठा योजना अंतिम टप्प्यात असून नगरपंचायत प्रशासनाकडील या योजनेच्या ठेकेदारांकडून नियमांची पायमल्ली करून दिसेल त्या ठिकाणी जोर जबरदस्तीनं शहरातील रस्ते खोदल्याने वडूजमध्ये रस्ते उकरायचा ठेका सुरू आहे की काय अशा चर्चेला उधाण आलंय. तर या योजनेसाठी पाईपलाईन करता खोदलेल्या खड्ड्यात चारचाकी अडकली. बिसलेली भरलेल्या पिकअप गाडी बाहेर काढताना लोकांची दमछाक झाली तर गाडीचा अर्धा जीव अर्धा तास गुदमरला. पुसेगाव वडूज रस्त्यावर या अडकलेल्या गाडीमुळे सुमारे एक तास वाहतूक कोंडी झाली होती. शहरातील युवकांच्या मदतीनं खड्ड्यात अडकलेली गाडी बाहेर काढल्यानंतर चालकाने सुस्कारा सोडला. सुमारे सत्तेचाळीस कोटी रुपयांची चोवीस बाय सात नळ पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करण्यासाठी संबंधित ठेकेदाराच्या घाई गडबडीनं शहरातील रस्त्याची पुरती वाट लागली असल्याचं दिसून येत आहे. शासकीय नियम धाब्यावर बसवून असलेले काम रात्री अपरात्री होत असल्याने वाहनांच्या खडखडाटाने नागरिक त्रस्त झाले. कोणतीही संबंधित विभागाची पूर्व परवानगी न घेता डांबरी रस्त्यालगतच्या खोदकामाने वडूजकरांची वहिवाट दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. डोळ्यासमोर हुकुमशाही पद्धतीनं सुरू असलेलं खोदकाम पाहणारे वडूजकर अळीमिळी गुपचिळीसारखे ठम्म आहेत. जिल्हा न्यायालय परिसर, वडूज पुसेगाव रस्ता, वाकेश्वर व दहिवरी कराड रस्त्यालगत या नळ पाणी पुरवठा योजनेअंतर्गत केलेल्या खोदकामाने दैनंदिन अपघात सुरूच आहेत. मात्र निर्ढावलेल्या प्रशासनाला याची काळजी नसल्याचं निदर्शनास येत आहे. वास्तविक पाहता हे काम कशा पद्धतीनं व कुठून कसं करायचं हा दिशादर्शक फलक वडूजकरांना अपेक्षित होता. परंतु या दिशादर्शक फलकांपेक्षा शुभारंभाची कोनशिलाच महत्त्वपूर्ण ठरली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शासनाच्या शहराच्या चौफेर सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध असलेली दर्जेदार व टिकाऊ कामांचा वाणवा वडूजमध्ये प्रामुख्यानं जाणवतो. याला टक्केवारी जितकी जबाबदार आहे तितकेच जागरूक पण सोशिक नागरिकही जबाबदार आहेत. ही विकासाची कामं पुन्हा पुन्हा होणार नाहीत याचे गांभीर्य ओळखून शहरात कृतिशील चळवळ उभी राहिली पाहिजे, तरच हुतात्म्यांची भूमी, तालुक्याचे मुख्यालय आणि तालुक्याची राजधानी या उपाधीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होऊन शहराचा दर्जेदार विकास होईल. कॅमेरामॅन मुल्ला मुल्लासह प्रतिनिधी विक्रमसिंह काळे.